rahuri तालुक्यातील बारागाव नांदूर गावालगत पिरजादे यांच्या वस्तीवर बिबट्याने 5 शेळ्यांवर हल्ला करून त्या ठार केल्यात. नांदूर विभागात बिबट्याचा वावर रात्रंदिवस वाढत चाललेला आहे, तरी वन विभाग याकडे लक्ष देईल का असा प्रश्न निर्माण होतोय. बारागाव नांदूरमधील पिरजादे कुटुंबातील बिबट्याने 5 शेळ्यांचा फडशा पाडून हल्ला केला. त्यात 5ही शेळ्या दगावल्यात. तरी वनविभाग या बिबट्यांवर काही उपाय करून बिबट्याला जेरबंद करण्यात यशस्वी होतील का? भविष्यात या बिबट्यामुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये ही भीती नागरिकांमध्ये निर्माण झाली. गोरगरीब शेतकरी आपला उदरनिर्वाह करत शेळी पालन करीत आहेत, तरी त्या ठिकाणी बिबटे वावर करून शेळ्यांवर हल्ला करतात. तरी बारागाव नांदूरमधील पिरजादे कुटुंब गरीब असून त्यांना वन विभागाकडून मदत मिळावी ही विनंती वन विभागाचे कर्मचारी श्रीमती दारकुंडे मॅडम तसेच पोपट शिंदे यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. तसेच उपवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घुले व ग्रामसेवक भारत जाधव यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आहे. तर या कुटुंबाला पंचनामा करून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी कुटुंबाकडून करण्यात आली. NEWS 14सह दीपक मकासरे, rahuri विद्यापीठ.